आता काळ राहिलेला नाहीये. जे आहेत त्यांना घेऊया बरोबर. सर, कट्टर म्हणजे कुंडका पाडून फेकून देणं असा अर्थ घेतला तर फार वाईट अवस्था होईल ना. थोडं थोडं जरी जमत असलं तरी आपण बरोबर घेऊया. आज अभि असेल, आमचे वस्ताद असतील, हे पण या कार्यक्रमाला आलेले आहेत. पाठीमागे शिवाजीनगरवरून आलेला आहे. मित्र हो, साठीच्या निमित्तानं एक गोष्ट आज फायनल केली. तुमच्या शब्दावर किती मोठी गोष्ट झाली. भारत पाटणकर सरांनी एक लेखिका निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय आज या मंचावर. त्यांनी प्रॉमिस घेतलं मॅडमला, तुम्ही आत्मकथन लिहा. माझी फक्त एक इच्छा आहे, मला दाखवल्यानंतरच सगळ्यांना दाखवायचं. माझ्याबद्दल काय लिहिलंय, कारण का आधीच संघर्ष करत करत इथवर आलोय. पण एक सांगतो, जे वाचलं ते जगण्याचा प्रयत्न केला. महात्मा फुलेंनी आपल्या पत्नीला शिकवलं, हे आम्ही सगळ्यांना सांगितलं, सगळे सांगतात, पण मी सांगितलं नाही. दहावी झालेली माझी बायको, तिला मी ग्रॅज्युएट केलं, पोस्ट ग्रॅज्युएट केलं, ती बी शिकली म्हणून जमलं ते, तिची इच्छा होती. मी एक किस्सा फक्त सांगतो, आमच्या कार्यकर्त्यांना माहित आहे की डोहाळे जेवण जो नावाचा प्रकार आहे, शास्त्रीयता मला त्यातली माहिती नाही, तर त्यावेळेला म्हटलं शिवा जिजाऊला डोहाळे लागले होते, जिजाऊ मातेला गडावर चढावं, तलवार खेळावी, सिंहासनावर बसावं, असं त्यांना डोहाळे लागले आणि त्यांचे पुत्र मग छत्रपती शिवाजी महाराज झाले. हे आपलं आम्ही तुमच्यासारख्यांच्याकडनं ऐकलं होतं. मी एकदा कॉलेजमधून एम एल असताना घरी गेलो तर आमची वहिनी काहीतरी खात होती, असं तोंडाला पदूर धरून काहीतरी खात होती. मी म्हटलं वहिनी काय खाताय? हा असू द्या म्हटलं, असू द्या. नाही काय खाताय सांगा. ती नाही नाही म्हणल्यानंतर माझी जिज्ञासा वाढली, काय खाताय मला बघायचं आहे. मग वहिनी आमची आमच्या आईला हाक मारायला लागली, मग आम्ही सांगा की सांगा की, तर काय झालं, ती काय खाते ते म्हणून सारखं विचारायला लागल्या. तर मग आमची आई म्हणली तुला काय करायचं? अगं काय खात मला देऊ नका, पण काय खाताय सांगा की. तर आमची आई म्हणली तिला डावळा लागल्या. बरं मग खाताय काय सांगा. ती म्हणली खाते ढेकळं खाते, या माती खात होती. म्हणजे जिजाऊला काय डोहाळं लागलं होतं आणि आमच्या वहिनीला काय डोहाळं लागलं. मग आमच्या समाजातल्या बायकांना जर असं माती खायचं जर का डोहाळं लागलं तर पोराचं आयुष्य सगळं मातीत चाललंय ना.
दलित महासंघाच्या माध्यमातून मी हे सांगत होतो आणि मी सुद्धा ही बी म्हणजे काहीतरी ढवळा लागल्या. आता ही कसं लागतं कवा लागतं मला काय माहित नाही. त्यावेळेला मी तिला सावित्रीबाई फुलेंचं चरित्र आणून दिलं, वाच म्हणलं ते. तर ती म्हणायची मला वाच वाटत नाही. असं ते म्हणलं तसंच वाच. ती वाचतो म्हणायची, मी गेलो की पुन्हा वाचायचीच नाही. आणि आमची चारू जन्माला आली, तिला वाचण्याची अजिबात आवड नाही. मी काय खोटं बोलत नाही, पण वस्तुस्थिती आहे. एवढी पेपर वाचत नाही तर काय करायचं? तर शास्त्र वगैरे जाऊ द्या, पण आपण वाचलं पाहिजे. आपल्या चळवळी ह्या अभ्यास पूर्ण झाल्या पाहिजे. दलित महासंघ टिकला, दलित महासंघ वाढला, त्याचं पहिलं कारण जर काय असेल तर आंधळेपणानं का असेना, पण माझ्यावर विश्वास ठेवणारे माझे कार्यकर्ते. सैन्यात हे फार मस्त महत्व असतं युद्धामध्ये. आगे चलो म्हणलं की आगे चलो, ती दरी आहे का डोंगर आहे का दगड आहे का काटे बघायचं काम नाही. आता फार सगळं शास्त्रशुद्ध चाललेलं आहे. आगे चलो म्हणलं हे तिकडून आगे चलो, पळत जाऊन पुन्हा इकडं, असं नाही चालत चळवळी. दलित महासंघाचे कार्यकर्ते अतिशय जबरदस्त.